इस्रायलनी इराणवरती ऑपरेशन रायझिंग लायन नावाचं एक ऑपरेशन सुरू केलेलं आहे. या ऑपरेशनचा थोडक्यात अर्थ असा आहे की इस्रायल त्यांच्या विमानाच्या मदतीने, क्षेपणास्त्रांच्या मदतीने, ड्रोन्सच्या मदतीने जे इराणमधले जे न्यूक्लिअर वेपन साईट्स आहेत त्याच्यावरती हल्ले करून त्यांना बर्बाद करत आहे. असं मानलं जातं की जवळजवळ 10-11 ठिकाणी अशा प्रकारची न्यूक्लिअर मटेरियल, त्यांचा ट्रिगर, त्यांना लागणारं एनरिच्ड युरेनियम हे सगळं लपवलेलं आहे. तर या सगळ्या ठिकाणांवरती इस्रायलनी हल्ला केला आहे आणि त्यांचं यामध्ये खूप नुकसान झालं आहे. असं मानलं जातं की इराणचा जो रिव्होल्युशनरी गार्ड आहे त्यांचे कमांडर मारले गेले, चीफ ऑफ आर्मी स्टाफ जे इराणचे होते ते मारले गेले, अनेक न्यूक्लिअर सायंटिस्ट जे इराणचे आहेत ते यामध्ये मारले गेलेले आहेत. अनेक न्यूक्लिअर वेपन तयार करण्याकरता जे कामं करतात वेगवेगळ्या प्रकारचे टेक्निशियन्स किंवा एक्सपर्ट्स वगैरे ते सुद्धा मारले गेलेले आहेत. म्हणजे इस्रायलनी या सगळ्या लोकांचा नावानिकाणा शोधून त्यांना शोधून मारलेलं आहे. परंतु मुख्य महत्त्वाचं असं आहे की हे ऑपरेशन अजून संपलेलं नाही आहे. हे ऑपरेशन इस्रायल म्हणतं की आम्ही अनेक दिवस चालूच ठेवू, जोपर्यंत इराणचं पूर्णपणे जे पोटेन्शियल आहे न्यूक्लिअर बॉम्ब बनवण्याचं, जोपर्यंत ते पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही हे चालूच ठेवू. आणि इस्रायलनी नेहमीप्रमाणे अत्यंत गुप्तपणे ही कारवाई केली आहे. इराणला वाटतसुद्धा नव्हतं की अशा प्रकारचा हल्ला होईल. इस्रायलनी हे दाखवण्याचा प्रयत्न केला की त्यांचं लक्ष हमासकडे होतं, हिजबुल्लाकडे होतं आणि अचानक त्यांनी आपली डायरेक्शन बदलून आपला हल्ला हा इराणवरती केला. पण तो हल्ला आत्ताच का झाला? तर असं मानलं जातं की इराणनी गेल्या 3 महिन्यामध्ये त्यांचं जे एनरिच्ड युरेनियम आहे किंवा न्यूक्लिअर बॉम्ब बनवण्याचा त्यांचा जो स्पीड आहे, जो वेग आहे, अत्यंत वाढलेला आहे. त्यामुळे इस्रायलला वाटत होतं की यामुळे आपल्याला प्रचंड मोठा धोका निर्माण होईल, म्हणून त्यांनी हा हल्ला केलेला आहे आणि त्यांना खूप यश मिळालं.